अण्णाभाऊ साठे एक थोर समाजसुधारक, लोककवी आणि लेखक अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे हे होते. त्यांच्या आईचे नाव वानुबाई आणि वडिलांचे नाव भाऊराव असे होते. त्यांनी जातीव्यवस्था, गरिबी आणि भेदभावामुळे केवळ 1.5 दिवसातच शाळा सोडली. शाळा न शिकताही त्यांनी आपल्या लेखणीतून साहित्य क्षेत्रात प्रचंड कामगिरी केली. जगण्यासाठी प्रचंड संघर्ष केला. परंतु आपल्या लिखाणातून जनतेच्या मनात एक अटळ स्थान निर्माण केले. भरपूर प्रमाणात कथा, कादंबऱ्या, लावण्या, पोवाडे लिहून त्यांनी समाजाला दिशा दाखवण्याचा वसा घेतला. त्यांनी आपल्या लिखाणातून दलित आणि कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली. ज्यांनी आपल्या शाहिरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्तीसंग्राम अशा चळवळींमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. मुंबईची लावणी आणि माझी मैना गावावर राहिली या त्यांच्या काही अविस्मरणीय लावण्या आहेत. तर जग बदल घालुनी घाव सांगून गेले मज भीमराव हे आंबेडकरांवरील गीत प्रचंड गाजले. रशियात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गाणारे ते प्रथम लोकशाहीर होते. फकीरा या त्यांच्या कादंबरीला राज्य सरकारकडून सर्वोत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. त्यांचे कार्य नेहमीच अविस्मरणीय राहील. धन्यवाद.